श्री स्वामी समर्थ मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की स्वामी जगन्नाथपुरीच्या दिशेने झपझप पावले टाकत निघाले आणि आता पुढे स्वामी समर्थ हिमालयातून वायुवेगाने जे निघाले ते संचार करीत जगन्नाथपुरीच्या दिशेने आले. जगन्नाथाचे दर्शन घेण्यासाठी तिथे अलोट गर्दी जमली होती. जगन्नाथाचे दर्शन घेण्यासाठी बडोद्याहून अळवणी नावाचे एक साधू पुरुष आपल्या 4-2 शिष्यांना घेऊन आले होते. हे अळवणी बुवा अत्यंत विरक्त वृत्तीचे होते. जगन्नाथपुरीला आल्यावर अचानक ते आजारी पडले. अन्नाचा एक घास काही त्यांच्या पोटात जाईना. त्यांच्या शिष्यांचीही तशीच परिस्थिती झाली. कुणाचेही लक्ष अळवणी बुवांकडे नव्हते. प्रत्येकजण देवाच्या दर्शनासाठी आतुर झाला होता. शिवाय यात्रेकरू हा काही संत हृदयाचा नसतो. दुसऱ्याची व्यथा समजून घेऊन त्याला सर्व प्रकारची मदत देण्याची संत वृत्ती सर्वांपाशी नसते. अळवणी बुवा आणि त्यांच्या शिष्यांची परिस्थिती गंभीर झाली. बुवांच्या लक्षात आले की आपला शेवट जवळ आला आहे. देवाचे दर्शन तर झाले नाहीच, उठून बसायची ताकद नाही तर रांगेत उभे राहून दर्शन काय घेणार? मृत्यूच्या शेवटच्या क्षणी साधू बुवांनी जगन्नाथाला हृदय पिळवटून टाकणारी साद घातली आणि म्हटले, जगन्नाथा, तुझे दर्शन काही झाले नाही. तुझे दर्शन व्हावे म्हणून इतक्या लांबवरून आलो. समाधान इतकेच की तुझ्या दारात मला मरण येते आहे जगन्नाथा. आणि जगन्नाथाच्या स्मरणात अळवणी बुवांनी मान टाकली. डोळ्यातून अश्रू ओघळत होते. इतक्यात त्यांच्या डोळ्यासमोर दिव्य प्रकाश पडला आणि स्वामी समर्थांची दिव्य मूर्ती प्रकट झाली. कटीवर डावा हात ठेवून उजव्या हाताने ते अळवणी बुवांना आशीर्वाद देत होते. अळवणी बुवांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्यांचे प्राण वाचले. साक्षात जगन्नाथाचे सगुण साकार दर्शन झाले. साधू बुवांनी समर्थांच्या चरणांवर अवघा देह लोटून दिला आणि त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडू लागले, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर मंडळी, भगवंताच्या निस्सीम भक्तांना एक भगवंत दर्शनाव्यतिरिक्त आणखी काहीही नको असते. केवळ भगवंताचीच तहान त्यांना लागलेली असते. भगवंत हेच त्यांचे अमृत आणि ही अमृत तहान एका भगवंताखेरीज दुसरा कुणीही भागवू शकत नाही. समुद्रात अफाट पाणी असते, परंतु पिण्यासाठी एक थेंबाचाही उपयोग होत नाही.
जगन्नाथपुरीला असंख्य माणसे जगन्नाथाचे दर्शन घ्यायला आली होती, परंतु अळवणी बुवांना माणसांची तहान लागली नव्हती, तर भगवंत तहान लागली होती. त्यासाठी ते तळमळत होते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांनी जगन्नाथाचे दिव्य रूप देऊन अळवणी बुवांची ही भगवंत तहान मनसोक्त भागवली आणि जाणाऱ्या जीवाला क्षणात थोपवले. तर मंडळी, आजची हे Swami darshan तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.